श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. अगदी काहीच दिवसांमध्ये दोन हजार चोवीस हे वर्ष संपणार आहे आणि दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. आपल्याला प्रत्येकालाच वाटत असतं की येणारं नवीन वर्ष हे आपल्याला आनंदाचं, सुखासमाधानाचं आणि अगदी भरभराटीचं हे जावो असं आपल्याला सर्वांनाच वाटत असतं. तुम्हालाही येणारं नवीन वर्ष हे अगदी आनंदाचं बनवायचं असेल तर अगदी छोट्या छोट्या अशा काही वस्तू आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. तुम्हालाही जर तुमचं नवीन वर्ष हे अगदी आनंदाचं बनवायचं असेल तर वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे या काही खास गोष्टी तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. वास्तुशास्त्रामध्ये या काही गोष्टींना विशेष महत्त्व हे देण्यात आलेलं आहे. असं मानलं जातं की या वस्तू आपल्या घरामध्ये ठेवल्याने सुखसंपत्तीही नांदत असते आणि व्यक्ती अधिक धनवान बनते. एवढंच नाही तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकतासुद्धा दूर होते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा दूर झाल्यानंतर सकारात्मक ऊर्जाही आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे अगदी आनंदमय राहतं. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झालेल्या सर्व वाईट गोष्टी विसरून आणि सर्व चांगल्या गोष्टी या स्मरणामध्ये ठेवून आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. येणारं नवीन वर्ष अधिक सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो. आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी आनंददायक राहावं यासाठीच आपल्याला काही महत्त्वपूर्ण वस्तू या आपल्या घरामध्ये नवीन वर्ष सुरू होण्याआधी आणायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या घरामध्ये नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी आपल्याला कोणत्या महत्त्वपूर्ण वस्तू या आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. या वस्तू जर तुम्ही नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्या घरामध्ये घेऊन आलात तर देवी लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची भरभरून प्रगती होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि वास्तुशास्त्रानुसार कोणत्या महत्त्वपूर्ण वस्तू या आपल्याला आपल्या घरामध्ये नवीन वर्ष सुरू होण्याआधी आणायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यातलीच सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजेच सूर्योदयाचा फोटो. सूर्योदयाचा फोटो जर आपल्या घरामध्ये आपण आणला तर यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते आणि यामुळे आपल्या घराची शोभाही तर वाढतेच, पण शिवाय आपले नशीबही यामुळे उजळते. आणि हा फोटो आपल्या घरात लावल्याने आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं. उगवत्या सूर्याचा फोटो आपल्या घरामध्ये लावणं हे वास्तुशास्त्रानुसार अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. ते नवीन सुरुवात, चैतन्य आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. घरामध्ये विशेषतः पूर्वेकडील भिंतीवर आपण हे उगवत्या सूर्याचं चित्र लावायचं आहे. सूर्योदय होताना ज्याप्रमाणे अंधार हा दूर होत असतो आणि उजेड हा येत असतो, त्याचप्रमाणे हे चित्र आपण आपल्या घरामध्ये लावल्याने, हा फोटो आपण आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या जीवनातला अंधार हा दूर होत असतो आणि नवीन वर्षाची सुरुवात ही सुद्धा सकारात्मक ऊर्जेने आणि प्रकाशमानतेने होत असते. जेव्हा केव्हा आपल्या मनामध्ये निराशाजनक विचार हे येतात तेव्हा जर आपण या फोटोकडे बघितलं तर त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जाही प्राप्त होते, आपलं मनोबल आणि आत्मविश्वास हा वाढतो. त्यामुळे हा फोटो आपण आपल्या घरामध्ये जरूर लावावा. तसंच यामुळे आपलं भाग्यसुद्धा उजळू लागतं. त्यामुळे हा फोटो तुमच्या घरी जर नसेल तर तुम्ही तो नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी आपल्या घरी आणायचा आहे आणि आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तसंच पुढची वस्तू आहे ती म्हणजे मोराची पंख. भगवान श्रीकृष्णांना मोरपंख हे अत्यंत प्रिय आहेत. नवीन वर्षामध्ये मोराची पिसे घरी आणल्याने आणि ते आपल्या घरामध्ये लावल्याने सर्व नकारात्मकताही आपल्या घरातली दूर होते आणि सर्व सकारात्मक ऊर्जाही आपल्या घरामध्ये येत असते. वास्तुशास्त्रात मोराच्या पिसाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं आहे. तसंच वास्तुशास्त्रामध्ये या मोराच्या पिसाला चमत्कारिक मानले गेले आहे. असं म्हटलं जातं की मोराचं पीस हे आपल्या घरामध्ये ठेवल्याने सर्व समस्या आपल्या या दूर होतात आणि तसंच माता लक्ष्मी आणि भगवान श्रीकृष्ण यांची कृपा आपल्या घरावर वर्षभर राहते. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या घरामध्ये मोरपीस हे आपल्याला जरूर आणायचं आहे आणि हे मोरपीस आणल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी सुद्धा हे मोरपीस ठेवू शकतात. मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी हे मोरपीस ठेवल्याने त्यांची स्मरणशक्ती वाढत असते, एकाग्रता वाढत असते, केलेला अभ्यास हा त्यांच्या लक्षामध्ये राहत असतो. मोरपीस हे मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवल्याने त्याचा मुलांवर सकारात्मक परिणाम होत असतो आणि त्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होत असते. मोरपीस हे आपण आपल्या घरामध्ये ठेवल्याने वाईट शक्तींपासून, नजरबाधेपासून आपल्या संपूर्ण घराचं संरक्षण हे होत असतं. भगवान श्रीकृष्णांचे सर्वात प्रिय मोरपंख ज्या घरामध्ये असते तेथे माता लक्ष्मी अखंड वास करते. जर तुम्हालाही तुमचे नवीन वर्ष आनंदाने भरायचे असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही मोराचे पीस हे जरूर आणा. मग तुम्ही हे मोराचे पीस एक किंवा तीन अशी सुद्धा आणू शकता. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजेच कासव. नवीन वर्ष संपण्यापूर्वी लहान का असेना धातूचे कासव हे आपण आपल्या घरी आणायचे आहे. हे धातूचे कासव तुम्ही चांदी, पितळ किंवा ब्रांजपासून बनवलेले असले तरीसुद्धा तुम्ही ते तुमच्या घरी आणले तरीही चालेल. कासव हा भगवान श्री विष्णूंचा कूर्म अवतार मानला जातो. कासव हे घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही हे कासव तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा घरामध्ये जर तुम्ही इतर कुठल्याही ठिकाणी ठेवत असाल तर ते तुम्हाला शुद्ध आणि स्वच्छ जागीच तुमच्या घरामध्ये कासव ठेवायचे आहे. धातूचे कासव हे सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलं आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच असं कासव जर तुम्ही तुमच्या घरी आणलं तर त्यामुळे नियतीचे बंद दरवाजे हे सुद्धा तुमच्यासाठी उघडतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या आयुष्यामध्ये भाग्यकारक घटना या घडतील. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये जर कासव नसेल तर तुम्ही कुठल्याही धातूचं कासव हे तुमच्या घरामध्ये नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी नक्की आणा. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजेच शंख.
आपल्या देवघरामध्ये आपण शंख हा ठेवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शंख असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शंख आपण देवघरामध्ये ठेवून त्याची नियमित पूजा केल्याने आपल्या घरामध्ये संपत्ती आणि संपत्ती संबंधित ज्या काही समस्या या आपल्याला येत असतात तर त्या सर्व समस्या दूर होतात आणि व्यवसाय किंवा नोकरीमध्ये आपली भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शंख हा असलाच पाहिजे. तुमच्या देवघरामध्ये जर शंख हा नसेल तर तुम्ही नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी शंख हा आणायचा आहे आणि तो विधिवत स्थापन करून त्याची रोज नित्यनियमाने पूजा करायची आहे की ज्यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे ती म्हणजेच तुळस. तुळशीचं रोप हे आपल्या घरामध्ये लावणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे, कारण तुळशीला आपण साक्षात माता लक्ष्मीचंच स्वरूप हे मानत असतो. ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घरामध्ये येणारं संकट हे तुळशी माता सगळ्यात आधी स्वतःवर घेत असते आणि त्या घरातील व्यक्तींचं संकटापासून संरक्षण करत असते. आणि ज्यांच्या घरामध्ये तुळशीचं रोप आहे तर त्यांच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ही राहते. रोज तुळशीची पूजा करणं म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचीच पूजा करण्यासारखं आहे. तुळशीचं रोप हे आपण आपल्या घरामध्ये लावणं अत्यंत शुभ फलदायी मानलं गेलं आहे. त्यामुळे अजूनही जरी तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर नवीन वर्षाच्या निमित्तानं तुम्ही तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे लावायचं आहे आणि या तुळशी मातेची रोज नित्यनियमानं हळद कुंकू अर्पण करून, पाणी अर्पण करून, दिवा अगरबत्ती लावून तुळशीची रोज पूजा करायची आहे. नवीन वर्षाच्या निमित्तानं आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं इंडोर प्लांट लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्या निमित्तानं आपण आपल्या घरामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुळशीचं रोप हे लावायचं आहे. यामुळे आपल्या घरावर देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा अखंड कृपाशीर्वाद हा कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजेच गजलक्ष्मी, म्हणजेच धातूचे हत्तींची जोडी. गजलक्ष्मी ही आपण आपल्या घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. ही हत्तींची जोडी गजलक्ष्मी आपण आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. आणि तसंच हत्ती हा अतिशय बलाढ्य प्राणी आहे, बलवान प्राणी आहे. हत्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे आणि जेव्हा आपल्या घरावर आपल्यावर एखादं संकट येतं तर त्या संकटांना तोंड देण्याची शक्ती, ताकद आपल्याला या हत्तींपासून, या गजलक्ष्मीपासूनच मिळत असते. आणि म्हणूनच आपण असा धातूचा हत्ती गजलक्ष्मीची जोडी आपण आपल्या घरामध्ये जरूर ठेवायची आहे. अशी ही गजलक्ष्मींची जोडी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्याने आणि रोज त्यांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा अखंड राहते आणि आपल्याला प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची शक्ती यामुळेच मिळत असते. आणि म्हणूनच अशी हत्तींची जोडी, धातूचा हत्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुमच्या घरी तो आणायचा आहे आणि तो तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा इतर कुठल्याही स्वच्छ ठिकाणी तो तुम्ही ठेवू शकतात. आणि त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. आपण स्वामी महाराजांची सेवा करत आहोत, स्वामी महाराजांची सेवेकरी आहोत, त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटा का होईना स्वामी महाराजांचा फोटो हा असलाच पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय आणि त्यांच्या दर्शनाशिवाय आपल्या कुठल्याच दिवसाची सुरुवातही होऊ शकत नाही. त्यामुळे स्वामी महाराजांचं दर्शन आपल्याला आपल्या घरामध्ये दररोज व्हावं यासाठी एक छोटा का होईना स्वामी महाराजांचा फोटो आपण आपल्या घरामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणायचा आहे. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या वस्तू या तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवात होण्याच्या आधी तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत. सगळ्याच नाही, पण ज्या ज्या वस्तू तुम्हाला शक्य होतील तर त्या वस्तू तुम्ही नक्कीच आणा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.